नमस्कार मित्रांनो, Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश कोटकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करण्याबाबत नवीन जी आर आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटलायझेशन होणे ही काळाची गरज समजून घेता त्याचाच एक भाग म्हणून शहरी भागात तसेच ग्रामीण भागामध्ये नागरिकांना विविध शासकीय सेवा व त्यांचा लाभ मिळवण्यासाठी तसेच त्यांना श्रम, निधी व वेळ यांचा अपव्यय टाळता यावा, त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विविध मुदतीत विविध विभागांच्या सुविधा मिळाव्यात यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची स्थापना करण्यात आलेली होती. त्याचमार्फत त्यांची संख्या दुप्पट करण्यासाठी तसेच सेवा केंद्रावरून देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरात सुधारणा करणे व घरपोच सेवेबाबत संपूर्ण माहिती ह्या जी आर जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. सदर जी आर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली असून तिथे डाउनलोड करून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.